काही सोबत नेण्याची व्यवस्थाच नाहीये. आणि नेतो म्हणलं तरी वरची जी जमलेली असतील अवतीभोवती ते कसंच जाऊ देत नाही, नेऊ देत नाहीत. अरे ते दोन चार मणी राहिले म्हणतात घ्या काढून, मातीत टाकून काय फायदा. म्हणजे सांगण्याचा संदर्भ की सोबत आपल्या काय येते, आपल्या हातावर इष्टलिंग येते की नाही. मग जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी कोण आहे? परमात्मा भगवान शिव. त्याच्याशी एकदा प्रेमाचा धागा जुळला, नातं जुळलं, त्याला आपलंसं केलं, आपलं मनातून मानलं की तेव्हापासून त्या क्षणापासून सदैव रक्षण करण्यासाठी भगवान शिव तुमच्या सोबत आहे, सदैव सोबत आहे. कभी ना छोड़ेगा आपका हाथ, सदैव जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी रहेंगे उसकी साथ. भगवान शिव आहे. त्याच्याशी प्रेम आपल्या अंतकरणातून निर्माण होणं, आणि ती प्रेम निर्माण झालं म्हणजे काय होते, माणसाची या ठिकाणी काळजी, आपुलकी, आत्मीयता, आपलेपणा या गोष्टी वाढतात की नाही. आणि तसाच तो धागा आपुलकीचा, आत्मीयतेचा परमेश्वराविषयी वाढला, निर्माण झाला. माझा देव उपाशी असेल, माझ्या भगवान शिव अमरेश्वराला निवद दाखवायचं राहिला, जीव घालायचं राहिले, स्नान घालायचं राहिले, ही काळजी ज्यावेळेस प्रेम अंतकरणाचा धागा जुळल्यानंतर निर्माण होते, तीच धागा या ठिकाणी हळूहळू हळूहळू हळू प्रेमाची परम अवस्था ज्याला म्हणतो आपण, ती भक्तीमध्ये परिवर्तित होते आणि त्याला मग ती भक्त ही अवस्था प्राप्त होते. आणि ती करण्यासाठी मात्र सध्याचं वर्तमान कर्म हे फार महत्वाचं आहे. म्हणून चांगलं सगळ्यांशी चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला आणि चांगलं करा. भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना.
भला किसी का कर न सके
भला किसी का करना बुरा किसी का मत
तो
मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना.
करना.
कांटे बनकर मत रहना. बन न सके भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, ना कभी हैवान बनो, ना कभी शैतान बनो. सदाचार अपना न सको तो पापी में पग मत भरना. पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना.
कांटे बनकर मत रहना.
भला किसी का कर.